मालक मालक निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. आज जिल्हा परिषद नाशिकला निर्भय महाराष्ट्र पार्टी आली आहे. सीईओ ओमकार पवार सरांची भेट घेतलेली आहे. मोडाळे, शिरसाटे आणि आवळी या तीन ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक हनुमान दरोडे, सॉरी दराडे, मग तोंडात ते दरोडेच येतं, हनुमान दराडे यांनी प्रचंड गडबड गोंधळ केलेला आहे.
आवळी दराडे.
त्या संदर्भामध्ये मोडाळे गावची भेट झालेली निर्भय महाराष्ट्र पार्टीची आणि त्या संदर्भातला सगळा अहवाल आज ओमकार पवार सरांकडे सादर केला आहे आणि त्याबरोबर हुकूम आता ॲक्शन घ्यायला सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला आमची विनंती आहे की तुमच्या गावात जलजीवन मिशन असो, शाळा असो, पी एच सी असो, तुमचं फिल्टरचा प्लॅन्ट असो किंवा वृक्ष लागवड असो, काहीही विषय असू द्या, ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी हातात हात घालून जर गावाची लूट चालवलेली असेल तर निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे तुमच्या सगळ्या समस्या मांडा आणि आमच्या सरप्राईज व्हिजिट प्रत्येक गावांना चालूच आहेत. तुम्ही जेवढ्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी कराल तितक्या लवकर देश भ्रष्टाचार मुक्तीकडे वेगाने वाटचाल करू शकेल, हे आमचं अपील आहे. आणि या अपिलामध्ये गरज काय असते, गावकीची जी तरुणाई आहे त्यांनी मनाची तयारी करायची आहे, वाईटपणा घ्यायचा आहे, भूमिका घ्यायची आहे आणि ग्रामपंचायतीमध्ये आर टी आय दाखल करायची आहे. ते आर टी आय दाखल होऊ देत नाहीत, नातं गोतं काढतात, सोयरे धायरे पुढं करतात आणि तुम्हाला आर टी आयमधून माहिती मिळू देत नाहीत. त्याच्यावर मात करायची आहे, पण आर टी आय लावून सगळ्या माहित्या गोळा करून ठेवायच्या आहेत. पुढची काय मोडस ऑपरेंडी असेल आपली ती आम्ही तुम्हाला विशद करू. आणि ज्या पद्धतीनं मोडाळ्याचा भ्रष्टाचार आम्ही आत्ता वेशीवर टांगण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत, त्याच पद्धतीनं प्रत्येक ग्रामसेवक आणि सरपंच जे जे कोणी भ्रष्टाचार करतील त्यांचा सगळा काळा कारभार त्या त्या गावच्या वेशीवर तर टांगूच, पण नाशिकच्या जिल्हा परिषदेच्या वेशीवर, नाशिकच्या पंचायत समितीच्या वेशीवर या, या पद्धतीनं टांगला जाईल. आणि त्याच्यामध्ये असलेले सगळे जे कोणी राजकीय धेंड आहेत त्यांच्या पण आबरूची लक्तर आम्ही लोंबवल्याशिवाय राहणार नाही. तर मोडाळे गावच्या व्हिजिटमध्ये काय काय लक्षात आलेले आहे त्यातल्या काही प्रातिनिधिक गोष्टी ज्या आहेत त्या पहिल्यांदा आपले बोडके साहेब सांगतील. हा
सर, मोडाळे गावामध्ये आहे ना अ, दलित वस्ती, आदिवासी आदिवासी वस्तीमध्ये सोलर लाईट बसवण्यात आलेले आहे.
हा साठ हजाराचा एक आहे.
ते सोलर लाईट साठ हजाराचा प्रति एक असा दाखवून पन्नास लाख रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे.
हा
आणि ते इन्स्ट्रुमेंट फक्त पंधरा ते सतरा हजार रुपयाचं इन्स्ट्रुमेंट आहे मा- अंदा अंदाजे.
हा
आणि वृक्ष लागवड केली, झाडाच्या दुतर्फा, रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्यात आले. त्या झाडांमध्ये अ, वीस सात हजार झाडं
सात हजार रुपयाचे, सात हजार झाड आहे ना.
हा,
वीस लाख रुपये त्यांनी खर्च केलेले आहे तिथं. तर त्या झाडांचं अंतर जर बघशाल तुम्ही, एक ते दीड फुटावर झाडं लावलेले आहे फक्त पैसे काढण्यासाठी. त्याच्यात व्यवस्थित अंतर पण नाही. सर्व सोलर आणि वृक्ष लागवड या दोन कामांवर त्यांनी जास्त फोकस करून फक्त पैसे खाण्यासाठी हा भ्रष्टाचार केलेला आहे. बाकी
दुसरा भ्रष्टाचार. हा,
वंदे मातरम. मोडाळा ग्रामपंचायतमध्ये त्यांना असं वाटतंय आपण निधी आणला, निधी गावाच्या खात्यावरती एक कोटी छप्पन्न लाख रुपयाचं त्यांनी कामकाज दाखवलेलं आहे, परंतु तसं कुठल्याही प्रकारचा अंदाजपत्रकाप्रमाणे कुठलंही काम नाही.
आणि घरकुलाचा काय विषय?
वृक्षारोपणाची नर्सरी त्रेपन्न घरकुलं ग्रामसेवकाने एका झेरॉक्स तोतिया सरपंचाचा ऐकून त्रेपन्न घरकुलांची यादी कॅन्सल केली आणि त्याचा प्रूफ पण आहे, त्याची कबुली पण दिलेली आहे मोबाईलमध्ये, ग्रामसेवकाने कबुली दिल्याचा जबाब पण आहे. त्यानंतर सोलरचा घोटाळा, त्याच्यानंतर वृक्षारोपणामध्ये वृक्ष झुडपे लावण्यात आलेली आहे का जिथं ज्या वृक्षारोपणावरती त्याच जागेवरती दाखवलेले का आम्ही झाडं लावलेले, सतत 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 एकाच जागेवरती चालू वर्षी कुठल्या प्रकारचं वृक्षारोपण तिथं त्या जागेवरती न करता झुडपे काही ठिकाणी लावून आणि त्याची अनामत रक्कम उकळण्यात आलेली आहे.
मोडाळगावचे वृक्ष
तर असे जे काही आणि मोडाळा ग्रामपंचायतीची जी रोप रोपवाटिका आहे ती रोपवाटिका आवळी ग्रामपंचायत दाखवलेली आहे.
रोपवाटिका आवळी गावामध्ये मोडाळ्याचे.
त्यानंतर बऱ्याच मे पाण्याचं जे फिल्टरचं आहे, फिल्टरचे रिपेरिंगचा खर्च दाखवण्यात येतो, परंतु त्यात ते काही रिपेअर होत नाही आहे. त्यानंतर असे भयानक प्रश्न आहे तिथल्या ग्रामपंचायतीचे, ते प्रश्न लोक फक्त विचारताय आणि तो बाकी एकदम कुणाचंही एकदम म्हणजे हनु हनुमानासारखे ते उड्डाण घेण्याच्या मागे तो फक्त ग्रामपंचायतचा ज्या कामात हनुमान दराडे.
त्यांचं नाव काय ग्रामसेवकाचं? ओके, हा
मागील काही दिवसांपासून आहे ना <clears throat> आम्ही वेगवेगळ्या गावांना व्हिजिट करतोय. करोडोचे उद उद उड्डाण आहे ना या योजनांमार्फत आहे ना घेतली जात आहेत, पण प्रत्यक्ष ते ना फक्त कागदावरतीच आहे, ते प्रत्यक्ष दिसत नाही रस्त्यावरती. जलजीवन मिशन योजना घ्या, करोडोचा निधी खाली ग्रामपंचायतींना येतोय. त्याच्यानंतर तुम्ही वसुंधरा हे वृक्षांचा विषय असेल, नंतर भुया भुयार गटारींचा विषय असेल, पण तुम्ही ती प्रत्यक्षात जाऊन जर तिथं बघितलं ना अक्षरशः भयान परिस्थिती गावांची झालेली आहे.
बरं, त्याच्यावर ओमकार पवार सरांनी तुम्हाला काय शब्द दिलाय निर्भय महाराष्ट्र पार्टीला?
ओमकार पवार सरांनी शब्द दिलाय, तुम्ही व्हिजिट करा सर, तक्रारी माझ्याकडे द्या, स्वच्छ करण्याचं काम माझं. असा पहिला I S officer आम्हाला मिळालेला आहे का तोय ना निर्भय महाराष्ट्र पार्टीला आधार देतोय आणि तो सांगतोय का तुम्ही करा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही जी तक्रार आणाल ती सुमोटो आहे ना सोडवण्याचं काम मी करणार, हे आपल्याला ओमकार पवार सरांनी दिलेला शब्द आहे.
जनतेला काय अपील कराल ग्रामीण भागातल्या?
ग्रामीण भागातील सर्व जनतेला नाही, मी तरुणांना अपील करतो, प पळणारे तरुण आहे, आता दिनकर बोडके झाला, आपले अण्णा झाले, अशा अशा तरुणांसारखे ना तरुण पुढं आले पाहिजे का ते बोलू शकता आणि धावू शकता आणि पाठपुरावा करू शकता. आता हे विषय जे गावांचे हम आपण हाती घेतोय ना सर, हे भ्रष्टाचारीचे भ्रष्टाचारी हे तुम्हाला सांगितलं भ्रष्टाचारी हे शंभर आहे आणि आवाज उठवणारे मूठभर आहे, त्याच्यामुळं ताकद कमी पडते, पळावं लागणार आहे आपल्याला, पाठपुरावा करावा लागणार आहे. एका चक्करमध्ये होणार नाही आहे. आता आपण फक्त सुरुवात केलेली आहे हे बदलण्यासाठी आणि आपल्याला पाहिजे सगळे कामं जागच्या जागी आणि स्वच्छ पद्धतीने. तर तरुणांना नाशिक जिल्ह्यातील, आता पहिल्यांदा नाशिक जिल्हाच घेऊ फक्त आपण, नाशिक जिल्ह्यातील तरुणांना आम्ही आवाहन करतो की ज्या ठिकाणी तुम्हाला गावांची परिस्थिती अशी दिसेल बिकट झालेली, तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आम्ही प्रत्यक्ष व्हिजिट तिकडं करणार आहे. आता थोड्याच दिवसांमध्ये आम्ही पी एस सीची व्हिजिट करतोय आणि शाळा पण बघतोय. थोड्याच दिवसात आम्ही प्रत्येक गावांगावांमध्ये फिरतोय, गावांमधून फोन पण येत आहेत आमच्याकडे या, पण आता आमची पण ताकद कमी पडते असंच म्हणावे लागेल.
सगळ्यांनी सहभागी व्हा.
सगळ्यांनी सहभागी व्हा आणि आपण एक ताकदीने लढू.
वंदे वंदे भारत माता की मालक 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 मालक.
मातरम मातरम, जय. जनताच मालक, जनताच मालक,
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
हेच खरे देशद्रोही.